धनंजय मुंडे यांच्या अडचणीमध्ये वाढ होताना दिसत आहे. जे वाल्मिक कराड आहे, गेल्या काही दिवसापासून ते जेलमध्ये आहे. त्याचबरोबर त्यांच्यावर मकोका लावण्यात आला आहे. त्याचबरोबर इकडं जे सुरेश धस आहे हे आक्रमक झाले आहे आणि त्यांनी ईडीच्या कार्यालयामध्ये धाव घेतली आहे. धाव घेऊन त्यांनी एक पत्र देखील केलं आहे. त्या पत्रामध्ये कृषी मंत्र्याच्या काळात धनंजय मुंडे जेव्हा कृषी मंत्री होते त्यावेळेस खूप मोठा 5,000 कोटीचा जवळजवळ घोटाळा झालेला आहे. हा घोटाळा समोर आणण्यासाठी जे सुरेश धस आहेत हे आक्रमक झाले आहे आणि त्यांनी जे ईडी कार्यालय आहे तिथं दाखल झाले आहे आणि त्यांनी एक पत्र देखील दिलं आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस वाल्मिक कराड यांची चौकशी होईल, त्याचबरोबर अनेक नेते आरोप देखील करत आहे की वाल्मिक कराड यांच्या नावावर धनंजय मुंडे यांची संपत्ती आहे असा आरोप केला जातो. त्याचबरोबर आता कुठेतरी जे धनंजय मुंडे आहेत हे देखील अडचणीत येताना दिसत आहे. तर कारण जो सौरभ भोसले आहे हा सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहे. त्यांची एक फोन रेकॉर्डिंग व्हायरल देखील झाली आहे. सुरेश धस हे त्याला कॉल करतात सौरभ भोसलेला आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. त्यावर देखील त्यांनी हे स्पष्ट केलं पाहिजे असं दामा.